नमस्कार मित्रांनो, बघा झाले का म्हणून बसली आपली खुर्चीवर. काय दमला जीव. गेलते रानात, मकतला आणलं थोडं गवत. वाऱ्यानं बघा कसा अवतार झालाय. गेलतो वारवती पुजायला, वारवती पुजलं. आज काय नाही नागपंचम, एवढा आनंद. तुमच्या दाजीनं पण दिला बघा झोका बांधून. झोका ती खेळू आपल्या घरच्याच पेपरणीला बांधलाय, हाय तिथंच बांधलेला. ताय पोरं खेळते त्या. मग मी आली आता, घरचं तर काम करावं लागतंयच की. एक एक करस तर उशीर झाला. सगळं काम आवरलं, ह्याने पण बाहेर गेले तर सकाळी सांबर केलेलं खाल्लं, चांगलं झालंय म्हणलं. मग आणि सकाळी व्हिडिओमध्ये मी म्हणली ती कानुलं, तर त्याला धिंड म्हणते ती बघा. म्हणजे कानुल्यासारख्या आकारचं पण असतं आणि धिंड म्हणजे कसं चपातीने लाटून त्यातमध्ये पुरण भरून ती असं समोसा करतो तसं दुमडायचं असतं. मी परत केलं बरं का ती निवद ते केलं सगळ्या देवाला. आणि देवाला आज ती निवद नसते तर ती धिंडच असते ती, त्यामुळे सगळ्या देवाला ती दाखवली. आता जस्टच काम झाले बघा सगळं. कपडे ती धुवायची राहिली होती, सगळं केलं, भांडी वगैरे सगळी घासली स्वच्छ एकदम. देवाला दिवा ती लावला, बसली होती मस्तपैकी म्हणलं. आणि माझ्याजवळ तर ताई नाही, ताई गेले झोका खेळायला. तिला एवढं भारी वाटतंय काय सांगूच नका. आता ती मकत गेल्यामुळे माझं अंग लागले खांजवायला, त्यामुळं जरा फ्रेश होऊन मी पण हे करते. कसं आहे, काम असलं ना माणसा मागं काही सुचत नाही बघा. तरी वेळात वेळ काढून आज एन्जॉय पण भरपूर केला बरं का. झोका ती खेळू, वारुळाला गेलो, तिथंच टायमिंग झालं. आजूबाजूच्या ताई ती असते त्या, त्यामुळं सगळ्या मैत्रिणी कोण झालेल्या, लहान म्हणजे लेकरं पोरी ती अशा गप्पा रंगलेल्या. अहो कसं असतं, ही दिवस परत नसतो. पंचमी एकदा येऊन गे जाती. कसं आहे, एखाद्या गावाला कशी म्हणजे आता समजा एखादं ठिकाण बघून सगळ्या बायका एकत्र येऊन गाणी म्हणते त्या. आज संध्याकाळी सुद्धा ती म्हणजे गाणी ती म्हणते त्या बघा. गाणी म्हणायचा, झिम्मा फुगडी, परत जी खेळ असतील ती मी खेळली स्वतः, त्यामुळं मला सगळं माहीत आहे. झिम्मा खेळली, फुगड्या खेळली, फक्त अंताक्षऱ्यासुद्धा म्हणजे खेळत होती. इतकं भारी असं वातावरण होतं बघा त्या टायमिंगला. आता पण असं वाटतं, पण ती काय मला आता इथं भेटत नाही. त्यामुळं हा याच्यातच समाधान मानायचं. मग त्यात मी झोका खेळली, मेहंदी तर काढलेलीच आहे, फक्त बांगड्या राहिल्या बघा. कारण काहीतरी अडचणी असते त्या आमच्या पण मागं असलेल्या. मग जिथं जायचं तिथं पण काहीतरी अडचण आली, त्यामुळं त्या पण घरी नव्हत्या.
त्यामुळं काय जाता आलं नाही. मग ह्यांनी माझी समजूत काढली, म्हणलं राख्याला आपण जाणारच आहे, किती राख्या एक 9 तारखेला येते, त्यामुळं त्या टायमिंगला तुला घालू, घालत नाही असं नाही, पण आता काय इलाज नाही, थोडं समजून घे म्हणलं. मग म्हणलं जाऊ द्या, एवढं म्हणते तर म्हणलं आपण पण घेऊया समजून म्हणलं. आणि कसं आहे तर एका शब्दावर टिकून राहत नाही तर यांनी काय म्हणणार. आता म्हणत होतं दिवाळीला घ्यायची, दिवाळीवरून आलं मकवर मका काढल्यावर घेऊया म्हणते तर साडी. साडी तर कवा घेतलेली त्यांना सुद्धा आठवत नाही. म्हणायचं आहे व नुसतं म्हणायचं असतं, ही करतो आणि ती करतो, करायचं टायमिंग असतं, पण नाही म्हणत नाही तर करायचं, पण उशिरा का होईना करायचं म्हणतात. मग कसं असेल तसं. आज शेळ्या पण दावणीला जायत्या, 2-3 वेळा गवत आणून टाकायचं झालं. कारण ज्या शेतात आम्ही बांधत होतो ना, हो बघा इथं दावणीला जायत्या, आणि जिथं आम्ही बांधत होतो त्या शेतकऱ्यानं ना मका लावली, त्यामुळं हे आण करा येत नाही काय नाही, तिथनं मग नुकसानच आहे घेऊ लोकांचं. उगं ती उगवायचं आणि ती आपण हे करायचं ती योग्य वाटत नाही, म्हणून घरी जायत्या. हे आलं तर घरी परत अजून बाहेर गेलं काहीतरी कामच आहे म्हणलं. मग गेलं आता फ्रेश होऊन म्हणलं चहा ती प्यावं.